नमस्कार यूट्यूब फॅमिली. विक्रम गोखले त्यांच्या विस्तृत कारकिर्दीत मराठी तसेच हिंदी चित्रपटांमध्ये अमिताभ बच्चन यांच्या अग्निपथ आणि संजय लीला भन्साळीच्या हम दिल दे चुके सनमसह सलमान खान, अजय देवगण आणि ऐश्वर्या राय बच्चन यांच्यासह कलाकारांमध्ये काम केले. अलीकडच्या वर्षात त्याने मिशन मंगल, हिचकी, अय्यारी, बँग बँग आणि भूलभुलैया यांसारख्या चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. 40 पेक्षा जास्त वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक टीव्ही शोमध्ये देखील भूमिका केल्या आहे. विक्रम गोखले यांनी 1971 मध्ये अमिताभ बच्चन यांच्या परवाना या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. 2010 मध्ये त्यांना अनुमती या मराठी चित्रपटातील कामासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. आघात या मराठी चित्रपटातून त्यांनी दिग्दर्शनातही पाऊल ठेवले. विक्रम गोखले यांना घरातूनच अभिनयाचा वारसा मिळाला होता. त्यांच्या पणजी दुर्गाबाई कामत या भारतीय चित्रपट सृष्टीतल्या पहिल्या अभिनेत्री होत्या, तर त्यांच्या आजी कमलाबाई गोखले पूर्वीच्या कमलाबाई कामत या पहिल्या बाल अभिनेत्री होत्या. 1993 मध्ये दुर्गाबाईंनी दादासाहेब फाळके यांची निर्मिती आणि दिग्दर्शक असलेल्या मोहिनी भस्मासूर नावाच्या चित्रपटात पार्वतीची आणि कमलाबाईंनी मोहिनीची भूमिका साकारली होती. विक्रम गोखले यांचे वडील चंद्रकांत गोखले यांनी 71हून जास्त हिंदी आणि मराठी चित्रपटातून भूमिका केल्या आहेत. विक्रम गोखले यांच्या पत्नीचं नाव वृषाली गोखले आहे. विक्रम गोखले मालिका, नाटक आणि चित्रपट अशा तिन्ही माध्यमात कार्यरत होते. विक्रम गोखले यांनी सिनेमासृष्टीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली होती. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक सुपरहिट चित्रपट दिले होते. संजय लीला भन्साळी यांच्या हम दिल दे चुके सनम या चित्रपटात तो ऐश्वर्याच्या वडिलांच्या भूमिकेत दिसले होते. अभिनयासोबत त्यांनी लेखन आणि दिग्दर्शन देखील केले आहे. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या आघात या चित्रपटाचे चाहत्यांनी खूपच कौतुक केले होते. विक्रम गोखले यांची महत्त्वाची भूमिका असलेला गोदावरी हा चित्रपट पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्धीच्या शिखरावर आहे. तर मित्रांनो, आपण अशा दिग्गज अभिनेते विक्रम गोखले यांच्या मुलींना पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया विक्रम गोखले यांच्या मुलींविषयी. विक्रम गोखलेंच्या पश्चात त्यांची पत्नी वृषाली गोखले आणि दोन मुली आहेत. मित्रांनो, विक्रम गोखले यांना दोन मुली असून त्यांची नावं आहेत निशा आणि नेहा. दोघींचीही लग्न झाली आहे. निशा ही केशरी टूर्स आणि ट्रॅव्हल्स मध्ये काम करते. निशा एक अभिनेत्री देखील आहे. तिने चित्रपट किंवा मालिकांमध्ये काम केलं नसलं तरी ती नाटकांमध्ये झळकली आहे. निशासोबत नेहा देखील एक थिएटर आर्टिस्ट आहे. दोघी पण बहिणी आपापल्या जीवनात सुखी संसारात खुश आहे आणि आपापले जीवन जगत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना विक्रम गोखले आणि त्यांच्या मुलींविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.